आईच्या मृत्यूनंतर मुलगी आईला मिठी मारून रडत असताना अचानक तिच्या आईच्या हातातून एक कागद खाली पडला. मुलीने तो उचलून पाहिला तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या कागदावर लिहिले होते की तिची आई राधाताई काही दिवस आधीच तिचा धाकटा मुलगा आणि सुनेकडे राहण्यासाठी आल्या होत्या, कारण त्यांच्या मुलाची नोकरी इथे शहरात होती आणि तो त्याच्या बायको मुलांसोबत इथे शहरातच राहत होता. जोपर्यंत राधाताईंचा नवरा जिवंत होता तोपर्यंत त्या त्यांच्यासोबत गावातच राहत होत्या आणि मग मुलाच्या लग्नानंतर त्यांना फक्त त्यांच्या मुलीचीच काळजी सतावत होती. मुलाच्या लग्नानंतर काही वर्षातच त्यांनी त्यांच्या मुलीचेही लग्न करून दिले आणि आपल्या जबाबदारीतून मुक्त झाल्या. आता घरात फक्त दोघेच नवरा बायको राहत होते. परंतु मधुकररावांची तब्येत आता सतत खराब होऊ लागली आणि असेही म्हातारपणात आजारपण सुरूच होतं. त्यांच्यावर बरेच उपचार केले गेले, परंतु त्याचा काहीही फायदा झाला नाही आणि शेवटी त्यांचा मृत्यू झाला. पतीच्या मृत्यूनंतर राधाताई खूप एकट्या पडल्या होत्या आणि त्या गावच्या घरात एकट्याच राहत होत्या आणि मुलीचे लग्न झाल्यामुळे त्यांच्याकडे शहरात मुलाकडे राहण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताही पर्याय राहिलाच नव्हता. काही दिवसानंतर त्या शहरात त्यांच्या मुलाकडे राहायला आल्या आणि तिथेच राहू लागल्या. राधाताईंची नातवंडे मोठी आणि समजूतदारही झाली होती, पण जसे त्यांचे आईवडील होते तशी त्यांची मुलेही होती, उद्धट आणि अतिशय बेशिस्त. कुणालाच कुणाशी काही घेणं देणं नव्हतं. सर्वजण फक्त आपल्या जगात मग्न राहत होते. त्यांच्या घरात कोण येतं कोण जातं याच्याशी त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं. ते कोणाशी व्यवस्थित बोलतही नव्हते की कोणाला नीट उत्तरही देत नव्हते. त्यांच्या आजीसोबतही ते तसेच वागत होते. येता जाता आपल्या आजीसोबत थोडेफार बोलायचे, पण मुलाला आणि सुनेला तितकाही बोलायला वेळ मिळत नव्हता. त्यांची सून कुठेही नोकरी करत नव्हती, तरीही तिला स्वतःच्या सासूसोबत बोलायला थोडाही वेळ मिळत नव्हता आणि थोडा वेळ मिळाला तर लगेच आपल्या माहेरी निघून जायची, कारण तिचं माहेर घरापासून अगदी जवळच होते. आता तिची मुलेही मोठी झाली होती, त्यामुळे त्यांच्यासमोर ती तिच्या सासूला घरात काहीच बोलू शकत नव्हती. पण घरात कोणी नसताना जेव्हा तिची सासू एकटी असायची, ती सतत सासूला बडबड करत असायची. सासूबाई जेव्हा नवीन त्यांच्याकडे राहायला आल्या तेव्हा सुरुवातीच्या दिवसात सूनबाई त्यांना काहीच बोलत नसायच्या, परंतु काही दिवसानंतर ती आपल्या सासूसमोर तिच्या मुलांना आणि नवऱ्याला टोमणे मारू लागली होती की महागाई खूप वाढत चालली आहे आणि घरातील खर्चही खूप वाढला आहे. प्रत्येक वेळेस घरातील खर्चावरून ती सतत कचकच करत असायची.
परंतु तिचे टोमणे राधाताईंना चांगल्या प्रकारे समजत होते की ती हे सगळं कोणाला ऐकवत आहे. जेव्हा काही दिवस असेच निघून गेले आणि असंच चालू राहिले तेव्हा राधाताईंनी याबद्दल त्यांच्या मुलाशी बोलण्याचा विचार केला. सुरुवातीला ती हा विचार करून घाबरत होती की उगाच माझ्यामुळे घरात भांडण व्हायला नको. जर माझ्यामुळे घरामध्ये भांडण झाले तर ते मात्र मला आवडणार नाही, म्हणून काही दिवस त्या गप्प बसल्या. पण जेव्हा पाणी डोक्यावरून गेले तेव्हा त्यांनी त्यांच्या मुलाशी बोलण्याचा निश्चय केला आणि संध्याकाळी जेव्हा त्यांचा मुलगा घरी आला तेव्हा त्यांनी त्यांच्या मुलाला योगिताबद्दल सर्व काही सांगितले की ती कशा प्रकारे मला टोमणे मारते, घालून पाडून बोलते. त्यावर मुलगा तिला म्हणाला की ठीक आहे आई, मी तिच्याशी बोलतो. दुसऱ्या दिवशी सकाळी तर हद्दच झाली, कारण मुलगा तिच्या आईला बोलत होता की आई, तू घरात आली आहेस तर माझी बायको तुझ्यासमोर आपल्या मुलांना काहीच बोलू शकत नाही का? ती तुझं नाव घेऊन कधी काही बोलली आहे का? ती तिच्या मुलांना बोलू तर शकते ना? तो पुढे काही बोलणारच तितक्यात सून म्हणाली, तुमच्या आईला नाटकं करायला तर भानच पाहिजे असतो. सांगा बरं, मी काही नाही करत तुमच्यासाठी? रोज गरमागरम जेवण बनवून देते, यांचे कपडे धुवून देते, जितकं यांच्यासाठी करते तितकं मला ऐकायला मिळत आहे. हे सगळं बोलून ती रडण्याचे नाटक करू लागली आणि मुलगासुद्धा त्याच्या आईला म्हणाला की आई, उगाच फालतू गोष्टींवरून घरात भांडण करण्याचे प्रयत्न करू नकोस. एवढं वय झालं आहे तुझे आणि अशी कामे करतेस. एवढं बोलून मुलगा बाहेर निघून गेला. आता सुनबाई चोरून आपल्या सासूकडे बघून गालात हसून म्हणाली, जर इतकी लाज वाटत आहे आणि इतकंच कळत आहे तर घरात भांडण करण्याच्या ऐवजी आपल्या मुलाच्या खांद्यावरचे ओझे कमी करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही इथे आला आहात तर तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला कोणीच काही बोलणार नाही? मी तर तुम्हाला शेवटचं सांगते की माझ्याविरुद्ध तुमच्या मुलाचे कान भरवायला जाऊ नका, त्याचे परिणाम खूप वाईट होतील, समजलं? एवढं बोलून सून पाय आपटत तिच्या रूममध्ये निघून गेली. बिचारा राधाताई तिथे जागेवरच बसून राहिल्या. आता हळूहळू सून तिच्या सासूला जास्तच त्रास देऊ लागली होती. एक दिवस तिने तिच्या सासूसोबत जास्तच हुज्जत घातली. त्या दिवशी त्यांच्या सुनेने राधाताईंवर हात उचलला होता. नातवंडांनी त्या दिवशी त्यांच्या आईला त्यांच्या आजीसोबत भांडण करताना बघितले होते. तसं पाहायला गेलं तर त्यांना इतकेही चांगले संस्कार मिळाले नव्हते, पण तरीही ते आपल्या आईला म्हणाले की इतक्या म्हाताऱ्या बाईवर हात उचलताना तुला काहीच वाटत नाही का?
तू प्रत्येक गोष्टीत आजीला ऐकवत असतेस इथपर्यंत ठीक आहे, पण आज तर तू हद्दच पार केली आहे. तू त्यांच्यावर हात उचललास. अगं तू पण एक स्त्री आहेस आणि तू पण कधीतरी सासू होणार आहेस हे लक्षात ठेव. एवढं बोलून दोन्ही मुले घराबाहेर निघून गेले. राधाताईंनी याबद्दल तिच्या मुलाशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्या काही बोलण्याआधीच सुनेने स्वतःच्या हाताने शरीरावर नखाचे ओरखडे ओढले आणि स्वतःलाच मारून शरीरावर काठीचे निशाण बनवले आणि आपल्या सासूच्या आधीच आपल्या नवऱ्याला दाखवू लागली आणि म्हणाली की बघा तुमच्या आईने माझे काय हाल करून ठेवले आहेत. नवऱ्याला म्हणाली, माझे दोन्ही गाल बघा, तुमच्या आईने माझ्या जोरदार दोन कानाखाली मारल्या आहेत. आणि नवऱ्याला रडून सांगू लागली की आता तर माझ्याकडून हे अजिबातच सहन होत नाही. तुमची आई कधीही माझा जीव घ्यायलाही कमी करणार नाही. आणि नवऱ्याला बोलते की जर मी एखाद्या दिवशी काही केले तर मग मला बोलू नका की मला आधी का नाही सांगितले म्हणून. आता राधाताई तिच्या मुलाला काही सांगण्याआधीच तिचा मुलगा स्वतः त्यांच्या खोलीत गेला आणि म्हणाला की आई तू तर आता हद्दच पार केलीस. आई ती तुझी इतकी सेवा करते आणि तू आज तिला इतक्या कठोरपणे मारलं. हे सगळं ऐकून राधाताई खूप आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या की तुला हे सगळं कोणी सांगितलं? बाळा, मी तिला नाही मारलं, तिनेच मला मारलं आहे. हे बघ, तिने माझ्यावर हात उचलला आहे. इतकंच नव्हे तर तिने माझा हातही पिळला होता. अजूनही माझ्या हाताला सूज आलेली आहे. बघ तिने माझ्यासोबत काय केलं आहे. त्यावर मुलगा म्हणाला की बस आई, हे नाटक बंद कर. माझ्या बायकोविरुद्ध मला भडकवण्यासाठी हे नाटक तू का करत आहेस? मला कळत नाही का? आता माझी एक गोष्ट नीट लक्षात ठेव. जर या घरात राहायचं असेल तर तिच्यासोबत तुला चांगलंच वागावं लागेल आणि तिला मान सन्मान द्यावाच लागेल. नाहीतर मला सांगू नको की तुझ्या बायकोने माझ्यासोबत असे काही केले म्हणून. कारण स्वतःला वाचवण्यासाठी माणूस काहीही करू शकतो. तुला कळतंय ना मला काय म्हणायचं आहे ते? मुलाने या सगळ्या गोष्टी कोणत्या उद्देशाने सांगितल्या होत्या हे तर राधाताईंना कळाले नाही. पण आता त्यांनी कोणालाच काही सांगणे बंद केले होते, कारण घरात त्यांचे ऐकून घेणारं कोणीच नव्हतं. बिचारा राधाताई जे काही मिळत होते, जसे काही मिळत होते तसे खात होत्या. त्या आता कुणाशीच काही बोलतही नव्हत्या. पण दुसरीकडे सून तिच्या सासूसोबत कोणत्या ना कोणत्या कारणाने भांडण करण्याचा बहाणा शोधत होती. आता तर ती तिच्या सासूला सगळ्या गोष्टी तोंडावर बोलू लागली होती की जर थोडीशीही लाज उरली असेल तर या घरातून चालती हो. इथे फुकटच्या भाकऱ्या तोडत असतेस. काही कामधंदा तर तुझ्याकडून होत नाही. काही काम सांगितलं तर कधी हात दुखतो तर कधी पाय दुखतो.
कधी काही नाही तर डोकं पकडून राहते. स्वतःला तर काही करावं लागत नाही आणि काही पाहिजे असेल तर तोंड चालवता येतं आपल्या मुलाच्या समोर की बाळा मला हे आणून दे आणि बाळा मला ते आणून दे. आणि तू सांगितल्यावर मुलगाही प्रत्येक वस्तू घरात घेऊन येतो. प्रत्येक गोष्टीला किंवा वस्तू आणायला पैसे लागतात आणि पैसे कमवण्यासाठी माझा नवरा दिवसरात्र मेहनत करत असतो. महिनाभर काम करतो तेव्हा कुठे जाऊन त्याचा पगार येतो. आणि या महाराणी बघा, एकदा ऑर्डर केली म्हणजे प्रत्येक वस्तू घरात हजर पाहिजे. सगळं काही फ्रीमध्ये मिळतं, मग अजून काय पाहिजे? प्रत्येक गोष्टीची काही हद्द असते. या सगळ्या गोष्टी ती आपल्या सासूला रोज रोज ऐकवत होती. मग ती गोष्ट किती वाईट असली तरी किंवा तिची सासू तिच्याशी बोलत नसली तरी तिला फक्त काही ना काही कारण पाहिजे होतं घरात भांडण करण्याचं. आणि जर सासूच्या तोंडून जराही आवाज निघाला तर मग तिला बहाणाच मिळून जात होता. आता तर बिचाऱ्या राधाताईंची अवस्था खूप दयनीय झाली होती. रोज रोज तिची सून तिला सगळ्या गोष्टी ऐकवत होती आणि त्या बिचाऱ्या तिला काहीच बोलू शकत नव्हत्या. त्या सगळ्या गोष्टी ऐकून घ्यायच्या. रोज रोज त्यांची सून हेच बोलायची की माणसाला थोडी लाज असेल ना तर त्याने घर सोडून निघून जावे. निर्लज्जासारखं घरात बसून पडून खात बसू नये. फुकटचं खाताना लाजही कशी वाटत नाही. काही कामधंदे तर करत नाही, उगच जमिनीवर आणि आमच्यावर ओझं बनून पडली आहे. या सगळ्या गोष्टी ती तिच्या सासूच्या समोर बोलायची. राधाताई जरी घर सोडून गेल्या तरीही त्यांना आधार कुणाचाच नव्हता, कारण त्यांचं आपलं असं कोणीही नव्हतं जो त्यांची काळजी घेऊ शकेल. आता त्यांचं वयही झालं होतं. त्यांचं या जगात मुलाव्यतिरिक्त असं कोणीही नव्हतं ज्याच्याजवळ जाऊन त्या राहू शकत होत्या. जो त्यांची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकतं असं कोणीही या जगात त्यांचं नव्हतं. त्यांना एक मुलगीच होती जी लग्नानंतर तिच्या घरी निघून गेली होती. कधीतरी तिच्याशी बोलणे व्हायचे, परंतु जेव्हा तिच्याशी बोलणे व्हायचे ती स्वतःचे दुःख राधाताईंना सांगत बसायची. पण मुलगी तरी काय करू शकणार होती? आणि ही गोष्ट राधाताईंनाही चांगल्या प्रकारे समजत होती की आता त्यांची मुलगी या बाबतीत काहीच करू शकत नव्हती. जास्तीत जास्त ती तिच्या भाऊ आणि वहिनीसोबत याबद्दल बोलू शकत होती, कारण तिच्या सासरची लोकं इतकीही चांगली नव्हती. त्यांची वागणूक विचित्रच होती हे त्यांच्या मुलीलाही चांगल्या प्रकारे माहीत होतं. जोपर्यंत तिची आई आहे तोपर्यंत त्यांना हे सगळं सहन करावेच लागेल. तिची वहिनी अजिबात समजूतदार नव्हती. पण एक दिवस तिची मुलगी स्वाती जेव्हा आपल्या घरची रोजची कामं करत होती तेवढ्यात तिला फोन आला आणि फोनवर तिला तिकडून अशी बातमी मिळाली जे ऐकून ती जागीच खाली कोसळली आणि तिच्या हातातून फोन खाली पडला.
हे सर्व पाहून स्वातीचा नवरा आणि सासू सुद्धा चिंतित झाले. स्वातीच्या नवऱ्याने विचारले की काय झालं, तेव्हा स्वातीचे रडून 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 खूप बेकार हाल झाले होते. ती फक्त रडतच होती. तिची अवस्था पाहून जेव्हा तिच्या नवऱ्याने आणि सासूने पुन्हा तिला विचारले तेव्हा स्वातीने रडत रडत त्यांना सांगितले की तिच्या आईचा अचानक मृत्यू झाला आहे. ही बातमी कोणत्या मुलीसाठी खूप दुःखद घटना आहे. स्वाती तेच दुःख झेलत होती आणि रडत रडत आपल्या आईच्या घरी म्हणजेच आपल्या भावाच्या घरी पोहोचली, कारण तिची आई तिथेच होती. आईच्या मृत्यूचे कारण अजूनही कुणाला समजले नव्हते. मुलगा आणि सुनेने सगळ्यांना हे सांगितले होते की ती टेरेसवरून खाली उतरताना तिचा पायऱ्यांवरून पाय घसरला आणि ती सरळ खाली जमिनीवर येऊन पडली आणि या अपघातामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. पण स्वाती ही गोष्ट मानायला अजिबात तयार नव्हती, कारण तिला चांगल्या प्रकारे माहिती होतं की तिची आई कधी स्वतःहून टेरेसवर जाणार नाही, कारण तिला व्यवस्थित पायऱ्या चढताही येत नव्हत्या, कारण तिचे गुडघे खूप दुखत होते, म्हणून तिला पायऱ्याही नीट चढता येत नव्हत्या. परंतु आता या सगळ्या गोष्टी बोलायला ही योग्य वेळ नव्हती, कारण स्वाती आपल्या आईला मिठी मारून फक्त रडत होती आणि तिच्या आईच्या मृत शरीरासोबत बोलत होती की आई, तू मला सोडून का निघून गेलीस? जेव्हा मी आली होती तेव्हा मला इतक्या प्रेमाने स्वतःच्या हाताने जेवण बनवून भरवले होते. आता कोण माझे लाड करणार? कोण माझ्यावर इतके प्रेम करणार? कोण माझ्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवणार? तुझ्याशिवाय माझं आहेच कोण? कोण मला बघणार आई? अशा गोष्टी बोलत स्वाती रडतच होती. स्वाती सारखी तिच्या आईच्या हाताला पकडून तिला उठवण्याचा प्रयत्न करत होती की आई उठ ग, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. हे सगळं म्हणता म्हणता स्वाती आपल्या आईचा हात पकडून उठवण्याचा प्रयत्न करू लागली की तेवढ्यात तिच्या आईच्या हातातून एक चिठ्ठी सुटून खाली पडली. स्वातीची आई जास्त शिकलेली तर नव्हती, फक्त 5वी 6वी शिकलेली असेल कदाचित, म्हणून तिला थोडीफार मराठी येत होती. त्यामुळे त्या चिठ्ठीत स्वातीच्या आईने अशा काही गोष्टी लिहून ठेवल्या होत्या जे वाचून ती एकदम स्तब्ध झाली आणि ती चिठ्ठी वाचताच तिने तिच्या आईच्या बॉडीला स्मशानभूमीत घेऊन जाणे थांबवले. सगळे लोक आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले की स्वाती बाळा, काय झालं आहे? तू आपल्या आईची बॉडी स्मशानभूमीत का घेऊन जाऊ देत नाही? तेव्हा स्वातीने आपली सासू आणि आपल्या नवऱ्याला आपल्या आईच्या हातातून लिहिलेली चिठ्ठी दाखवली, जे पाहून तिचा नवरासुद्धा आश्चर्यचकित झाला.
स्वातीने अजिबात वाट न पाहता सरळ पोलिसांना फोन केला. आतापर्यंत स्वातीचा भाऊ आणि वहिनी काहीच समजू शकले नव्हते की शेवटी काय झालं आहे आणि स्वाती असं का करत आहे. थोड्याच वेळात तिथे पोलीसही येऊन पोहोचले. पोलीस तिथे आल्यानंतर सगळी लोक स्वातीबद्दल उलटसुलट बोलत होती की माहिती नाही ही मुलगी आपल्या आईची बॉडी स्मशानभूमीमध्ये घेऊन जाण्यास नकार का देत आहे. पण पोलीस येताच स्वातीने ती चिठ्ठी त्यांना दाखवली जी तिच्या आईच्या हातून खाली पडली होती. राधाताईंनी त्यात लिहिले होते की तिच्या मुलाच्या आणि सुनेची वागणे तिच्याशी बरेच दिवसापासून चांगले नव्हते, परंतु हे लोक इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतात याची तिला कानमात्रही शंका नव्हती. मात्र काही दिवसापूर्वी तिने माझ्यावर हात उचलला होता, परंतु आज जेव्हा मुलगा आणि सून यांच्या तोंडून त्यांनी असे शब्द ऐकले ज्याचा राधाताईंनी कधी विचारही केला नव्हता. एक दिवस रात्री अचानक तहान लागल्यामुळे माझी झोपमोड झाली आणि जवळ ठेवलेल्या मगमधले पाणीही संपले होते. त्यामुळे मी पाणी घेण्यासाठी किचनमध्ये गेले. तेव्हा मुलाचे आणि सुनेच्या खोलीच्या बाहेर चालत असताना मला त्या दोघांच्या बोलण्याचा आवाज आला, पण मी दुर्लक्ष करून पुढे जाऊ लागले. तेव्हा अचानक मला माझ्या नवऱ्याचे नाव ऐकू आले. ते दोघेही तिच्या नवऱ्याबद्दल काहीतरी बोलत होते, म्हणून मी थोडं थांबून त्यांचे बोलणे ऐकू लागले. तेव्हा त्यांना कळले की तिचा मुलगा आणि सून यांच्या मनात अशी धूर्त युक्ती रचत आहे की त्याची त्यांनी कल्पनाही केली नव्हती. एकदाच या म्हातारीला ठिकाणावर लावले की त्यानंतर या म्हातारीची संपूर्ण जमीन, संपत्ती आणि गावाकडील शेती आपोआपच आपल्या नावावर होईल आणि ते सर्व मिळवण्यासाठी आपल्याला या म्हातारीला सहनही करावं लागणार नाही. त्यामुळे आम्हाला लवकरच काहीतरी करावे लागेल. या सर्व गोष्टी ऐकून राधाताईंच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना काहीच सुचत नव्हते. त्यांचे डोके खूप भणभणू लागले होते आणि रात्रही खूप झाली होती. त्यामुळे त्यांनी स्वातीला त्रास दिला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी स्वातीला फोन केला, पण कदाचित ती कुठल्या कामात व्यस्त होती, त्यामुळे ती फोन उचलू शकली नाही. त्या पत्रामध्ये राधाताईंनी स्पष्ट लिहिले होते की मला काय झाले तर त्याला माझा मुलगा आणि सून जबाबदार असतील. माझ्या मृत्यूनंतर माझी सर्व जमीन, संपत्ती आणि शेती यांच्या वाट्यातील अर्धा भाग माझ्या मुलीच्या नावे करण्यात यावा आणि संपत्तीतील काही हिस्सा माझ्या नातवंडांच्या नावे करण्यात यावा आणि काही भाग वृद्धाश्रमाला आणि अनाथ आश्रमाला दान करण्यात यावा, अशी माझी शेवटची इच्छा आहे. माझी सून माझ्यासोबत कधीही काहीही करू शकते, म्हणून मी या पेपरवर माझी शेवटची इच्छा लिहून ठेवत आहे.
आणि कदाचित ही चिठ्ठी लिहून ती वाचत असतानाच त्यांच्यासोबत काहीतरी अपघात झाला होता हे अजूनही कुणालाच माहिती नव्हते. आता त्यांचा शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर कळू शकले असते की त्यांच्या मृत्यूचे कारण नक्की काय आहे. पोलिसांनी जेव्हा ते पत्र वाचले त्याच्या आधारावर मुलगा व सुनेला अटक करून सोबत घेऊन गेले आणि जेव्हा त्यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला तेव्हा असे आढळून आले की राधाताईंच्या सुनेने आणि मुलाने त्यांच्या जेवणात विष मिसळले होते. आणि बहुधा त्यामुळेच जेव्हा राधाताई ते पत्र लिहिले होते आणि पत्र लिहून झाल्यानंतर जेव्हा त्या ते पत्र दुमडून ठेवत होत्या त्याचवेळी त्यांच्या शरीराने त्यांची साथ सोडली होती आणि म्हणून ते पत्र त्यांच्या हातात तसेच राहिले. राधाताईचा मुलगा आणि सून त्यांची इच्छा पूर्ण झाल्यानंतर इतके आनंदी होते की त्यांनी हे सुद्धा पाहिले नाही की त्यांच्या आईच्या हातात काय आहे आणि त्याच्या आधारेच आज त्यांचे संपूर्ण सत्य बाहेर आले होते. स्वातीने आपल्या समजूतदारीमुळे तिच्या आईच्या गुन्हेगारांना शिक्षा मिळवून दिली आणि तिच्या आईचे अंतिम संस्कार पूर्ण केले. स्वातीने तिच्या आईची शेवटची इच्छाही पूर्ण केली. त्यांच्या संपत्तीचा अर्धा हिस्सा अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रमाला दान केला आणि काही संपत्ती नातवंडांच्या नावे करून दिली. आणि स्वाती तिच्या संसारात आनंदी तर आहे, पण आईला न्याय मिळाल्याचे समाधानही तिला आहे. पण कुठेतरी तिला पश्चाताप होतो की कदाचित ती एक मुलगा असती तर आपल्या आईला आणखी चांगल्या प्रकारे सांभाळता आलं असतं. तिला अशा प्रकारे तिचा जीव गमवावा लागला नसता. ती आपल्या आईला आपल्याजवळ ठेवू शकली असती. ती आज तिची आई तिच्यासोबत असते. तिची भाऊ आणि वहिनी यांना त्यांच्या कृत्याची शिक्षा झाली आणि राधाताईंचे दोन्ही नातू पूर्णपणे स्वतंत्र झाले आहेत आणि त्यांच्या आजीने त्यांच्यासाठी एवढी संपत्ती ठेवली आहे की ती त्यांचे जीवन आरामात जगू शकतील. अगदी पत्रात लिहिल्याप्रमाणे राधाताईंची जमीन संपत्ती यांचे वाटप करण्यात आले. एक चतुर्थांश भाग वृद्धाश्रम अनाथाश्रमाला वाटून देण्यात आला. खरंच खूप राग येतो अशा मुलांवर जे आपल्या आईवडिलांपेक्षा संपत्ती किंवा त्यांच्या प्रॉपर्टीला जास्त महत्त्व देतात. त्यांचे संगोपन करण्यासाठी त्यांच्या आईवडिलांना किती त्रास सहन केलेला आहे हे ते विसरून जातात. अनेक समस्यांना तोंड देत त्यांनी आपल्या मुलांना इतके सक्षम बनवले आहे की ते त्यांचे पोट भरू शकतील, त्यांच्या कुटुंबाचे पालनपोषण करू शकतील. आणि एवढे सक्षम असूनही जर तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या पैशासाठी, जमिनीसाठी, मालमत्तेसाठी त्यांच्या जीवाचे शत्रू बनाल तर नक्कीच तुम्ही माणूस म्हणण्याच्या लायकीचे नाहीत. कोणताही माणूस आपल्या आईवडिलांचा शत्रू तर होऊ शकत नाही, ज्यांच्यामुळे तो स्वतः या जगात आहे.
जर तुमच्याही मनात तुमच्या आईवडिलांबद्दल काही ईर्ष्या किंवा कोणताही राग असेल तर तुम्ही तुमचे बालपण जरूर आठवा. त्या आठवणी निश्चितच तुम्हाला विचार करायला भाग पाडतील की तुम्ही जो काही त्यांच्याबद्दल विचार करता ते खरंच योग्य आहे का? शेवटी मी म्हणेल की माणसाच्या सर्व सुखसुविधा काही काळापुरत्या मर्यादित आहे. जसे की जेवणाची चव जशी दीर्घकाळ टिकत नाही, ज्याप्रमाणे एकसारखी हवा कायम टिकत नाही, त्याचप्रमाणे तुमच्या सर्व सुखसोयी कायमस्वरूपी टिकत नाहीत. जर कायमस्वरूपी काही टिकून राहत असेल तर ते तुमच्या आईवडिलांचे प्रेम आणि त्यांचे आशीर्वाद आहेत. जर तुम्ही तुमच्या क्षणिक सुखासाठी जर तुमच्या आईवडिलांचा त्याग केला तर तुमच्यासारखा मूर्ख दुसरा कोणीही नाही. मित्रांनो, म्हणून सांगते, आईवडिलांना जपा. एका छोट्याशा लालसेपोटी स्वतःच्या आईवडिलांना गमावू नका. तर मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.